तुला साद आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की. आज मला या वातावरणामध्ये देवाच्या दारी आपण सगळे उभे राहिलोय अशा प्रकारचा भास, अशा प्रकारचं वातावरण, अशा प्रकारचं सर्व तयार झालेलं आहे. अखंड हरिनामाने भारलेल्या या वातावरणात सर्व काही विसरायला लावण्याची ताकद आहे. भाविकांचं श्रद्धास्थान असणारं हे श्री क्षेत्र मलंगगड परिसर आहे आणि मलंगगड परिसर आणि अंबरनाथ इथलं पुरातन शिव मंदिर या पावनभूमीमध्ये आहे आणि तिथं आपला हा अखंड हरिनाम सप्ताह होतोय. याला आगळं वेगळं महत्व आहे. आपल्या जिल्ह्यातल्या भाविकांना संतांचा सहभाग सहवास लाभणार आहे. या मलंगगडामध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी मलंगगड मुक्तीचं आंदोलन सुरू केलं आणि आता जय मलंग श्री मलंग आपण म्हणू लागलो, हा त्याचाही आनंद आपल्याला आहे. आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने अखंड हरिनाम सप्ताह महत्वाचा आहे. आपल्याला आजच्या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने मनापासून खूप खूप आयोजकांना शुभेच्छा देतो, मनापासून आपलं सगळ्यांचं अभिनंदन करतो.
पंढरीनाथ महाराज की.